चोरीच्या गाडीतून वराह चोरताना पूर्णा झिरो टी पॉईंटवर भीषण अपघात. ओमिनी कारचा चक्काचूर, चोरटे मात्र फरार. रात्रीच्या काळोखात पूर्णा नांदेड मार्गावर थरार. अपघातात हातगाड्याचे मोठे नुकसान. पूर्णा शहराजवळील पूर्णा नांदेड मार्गावरील बाबा पेट्रोल पंपाजवळील माता मंदिरासमोर शनिवारी मध्यरात्री भीषण अपघाताची घटना घडली आहे. चोरीच्या गाडीतून वराह चोरून नेत असताना अज्ञात चोरट्याच्या ओमिनी गाडीने नियंत्रण सुटून रस्त्याच्या कडेला उभा असलेल्या हातगाड्या आणि पावभाजी व पाणीपुरी ठेले यांना जोरदार धडक देत फुटपाथवर आदळली. अपघात इतका भीषण होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला असून चोरट्यांनी घटनास्थळावरून फरार झाले. ही घटना 18 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजल्यानंतर घडली आहे. या ओमनी गाडी चोरीस गेल्याचे समजते. स्पष्ट झाले आहे की अपघातात गाडीचा पुढचा भाग पूर्णपणे मोडीत निघाला असून फुटपाथ लगत उभ्या असलेल्या 3 ते 4 हातगाड्यांचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच वराहाचे मालक मनोज अनंतसिंह सौदा यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केले की त्यांच्या मालकीची वराह अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या ओमनी गाडीतून चोरून नेली होती. रात्रीच्या सुमारास ही गाडी चोरीस गेल्याचे त्यांना कळाले नव्हते. मात्र सकाळी 6 वाजता अपघाताची माहिती मिळाल्यानंतर ते बाबा पेट्रोल पंपाजवळ गेले असता गाडी चक्काचूर झालेली आणि वराह जखमी अवस्थेत गाडीत बांधलेले आढळले. त्यांनी तात्काळ वराहाला सोडवले व पोलिसांना कळवले. या घटनेनंतर पोलीस निरीक्षक विलास गोगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पंचनामा केला असून या अपघातात रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाणीपुरी, पावभाजी व वडापाव विक्रेत्यांच्या हातगाड्याचे मोठे नुकसान झाले असून स्थानिक नागरिकांनी मात्र रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. सदर प्रकरणी पूर्णा पोलिसांनी पुन्हा गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या थरारक घटनेनंतर पूर्णा शहरात चोरी आणि अपघाताच्या वाढत्या घटनामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.